महापालिका कर संकलन विभागाच्या वतीने लागू करण्यात आलेल्या अभय योजनेला शेवटच्या टप्प्यात चांगला प्रतिसाद मिळत आहे. महापालिका तिजोरीत सुट्टी दिवशीही दिवसभरात तब्बल सात कोटी सहा लाख सत्तर हजार नऊशे अठरा रुपये कर भरणा झाला आहे. थकबाकीदारांनी धनादेश दिल्याने आजही सील कारवाई करण्यात आली नाही. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका मिळकत कर विभागाच्या अंतर्गत मिळकत कर अभय योजना सुरू केली आहे. महापालिका मिळकत कर संकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून विविध पथकांद्वारे कर वसुली आणि सील कारवाई करण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत शास्ती, नोटीस फी व वॉरंट फीमध्ये शंभर टक्के सवलत देण्यात आली आहे. या योजनेस शहरातील मिळकतदारांकडून प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान महापालिका मिळकत कर वसुली कारवाईची मोहीम राबवण्यात आली, मात्र थकबाकीदारांनी धनादेश देऊन कारवाई टाळली. सुट्टी दिवशीही शनिवारी मिळकतदारांनी अभय योजनेचा लाभ घेतला. दिवसभरात तब्बल सात कोटी सहा लाख सत्तर हजार नऊशे अठरा रुपये करभरणा झाला आहे. दरम्यान अठ्ठावीस नोव्हेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीत तेहतीस दिवसांमध्ये अभय योजनेअंतर्गत एकूण एकोणसाठ कोटी एकोणसाठ लाख रुपये करभरणा झाला आहे. तर संबंधित मिळकतदारांना सुमारे सत्तावीस कोटी रुपये शास्ती माफीचा लाभ मिळाला आहे. थकबाकीदारांना मिळकत कर भरण्यासाठी महापालिका झोन क्रमांक आठ, सहा, तीन, हुतात्मा स्मृती मंदिर परिसरात पाच यासह एम I D C, विडी घरकुल, मजरेवाडी विविध ठिकाणी करभरणा केंद्र उपलब्ध करण्यात आले आहे.